राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण, चहा पाणी, नाश्ता? आज बघा पूजा कशी नटली, नवीन साडी, मंगळसूत्र, नामकन तमकन, बाया. थाटच आहे बाबा. पूजा बोल की का काहीतरी. काय आज?
आज माझा स्पेशल दिवस आहे.
पूजासाठी स्पेशल दिवस आहे, पण भावानं साधं विश सुद्धा केलं नाही. बड्डे आहे बहिणीचा, गिफ्ट तर आणायचं राहिलं पण विश सुद्धा केलं नाही. का हो?
अहो, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता आम्ही म्हणल्यावर कुणी बी म्हणाल इष्ट गेले रातावर करते ते का सांगा तुम्हीच मंडळी.
भावाचा जाऊ द्या, नवऱ्याने सुद्धा विश केलं नाही मला.
अरे हॅपी बर्थडे काय माझ्या आता ध्यानात आलं.
आता म्हणल्यावर काय करायचंय?
आता माझ्या ध्यानात आलं.
तर आज मी पार्टी देणार आहे बरं का. आता चाललोय आम्ही हॉटेलमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बनवा बघा.
हा म्हणजे पूजे पूजेच्या लग्नाची पार्टी
लग्नाची नाही, वाढदिवसाची.
असं झालं काय का? माझं बी असंच व्हायला लागलंय बरोबर. वाट वाट हा वय वाढत तसं होत तसं.
तुम्हाला आता वय वाढेल तसं तसं.
आज पूजाचा बड्डे आहे, तर आमच्या फॅमिली कोण सुद्धा पूजा तुला तो लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तुझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लग्नाच्या
पूजाचा आहे बघा वाढदिवस,
तुमच्या आयुष्यात भरभराटी, समृद्धी चांगलं व्हावं.
पण मला सांगितलं नाही तिने. मला सांगायचं काम असतं का तुझं केक आणला असता.
तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं.
असलं कसलं सरप्राईज. आणि भावाला बी माहित नाही कशाचं काय, माहीतच नव्हतं भावाला.
केक आणलाय आमच्या आम्ही आणलाय केक. आम्ही आणला, आम्हाला माहित होतं.
तुला दिलं का? सांगितलं होतं का तुला? विश केलं का भावाने?
हा,
हा
मला त्यांनी सांगितलं नसतं तर आईने सांगितलं होतं.
होय, बरं बरं बरं, असू द्या, बरं असू द्या.
हा, बर्थडे म्हणून तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं हो.
मला द्यायचं होतं काय?
हम्म.
<laughs> हिला अवघडच आला खेळ. बरं असू द्या. तर मग आम्ही चाललोय आता वाढदिवसाला आणि पूजा पार्टी देणार आहे. आणि
आज सोमवार आहे, शाकाहारीच पार्टी आज.
हो शाकाहारी पार्टी द्यायची.
शाबूच्या पिलटी मागू की तुमच्या
होय
<laughs>
दोघांसाठी.
<laughs> शाबूच्या पिलटी. बरं ठीक आहे, असू द्या, ती काय का असं ना तिकडं. पण पूजा तुझा वाढदिवस आहे काय?
हो. तर सगळ्यांना एप्रिल फुल.
एप्रिल फुल डब्बा गोल.
योगेश भाऊ
आणि योगेश भाऊला बी एप्रिल फुल.
एप्रिल फुल. तर आज काय माझा वाढदिवस नाही.
<laughs> बघा एकट्या जीवाला सुद्धा आम्ही एप्रिल फुल केला आज. <laughs> योगेश भाऊला माहित नव्हतं, माझं हॅपी बर्थडे. आणि मला आईनं सांगितलंय
तर पार्टी बिर्टी काय नाही, बर्थडेच नाही.
सगळ्याला एप्रिल महिना आनंदीचा, सुख समृद्धीचा आणि चांगला जावो.
फुल
फुल जाऊ एप्रिल फुल.
फुल महिना तीच की मग फुल महिना.
फुल महिना. तर मंडळी चला मग आपण कसं आता योगेश भाऊला एकटा जीवाल्याला बी आपण एप्रिल फुल केलं आणि तसंच माझ्या फॅमिली सुद्धा आज एप्रिल फुल केलं. तर एप्रिल आणि पूजाने सुद्धा मला एप्रिल फुल केलं तर सकाळ सकाळ, तेव्हा ध्यानात आलं माझ्या आज फुल आहे म्हणून, आहे का नाही?
हा.
तर असू द्या, चला आज आमची फॅमिली कुठं निघाली तर लग्न आहे ती बरं का, चाललोय.
आता ते म्हणतात सारखे लग्नच का करते योगेश भाऊ म्हणते, मला म्हणते सारखं लग्नालाच पळतोय. पण नाही, तोंडावरची माणसं आहे ती जे आपल्या गोष्टीतले ते त्यांच्या लग्न कार्याला जाणं भाग आहे. आपण विरुक्ती सारखं जातो पण लग्न कार्याला तिथं पोचणं गरजेचं आहे. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
नववधूवरूंना आशीर्वाद देणं हे आपलं कर्तव्य आहे म्हणून जाणं.
कर्तव्य.
तर मग निघूयात आपण.
होय.
आम्ही निघतोय लग्नाला आणि लग्न कुठं आहे तिथे आपण नक्कीच तुम्हाला दाखवू. बघा एकटा जीव सदाशिव या चॅनलवर बघा आम्ही कुठे लग्नाला गेलो होते. चला मग bye.
Bye bye. April fool.